आपल्याला एक प्रयोग करायचा आहे. हं? आपल्या धड्याचं नाव आहे पिण्याचे पाणी आणि आपल्याला जो प्रयोग करायचा आहे तो आहे तरंगणाऱ्या वस्तू आणि बुडणाऱ्या वस्तू, बरोबर? त्याला आपण शिकलोय, पण आपण प्रयोग बाकी होता, मग आपण आज प्रयोग करू. हा, मी ज्या वस्तू दाखवेल त्यांची नावं सांगा पटापट. नाणे. हा, टी. दगड आहे का खडा आहे? खडा. गोटी. पट्टी. खिळा. पेन्सिल. खडू. काडी. बरोबर. आता आपण एक एक वस्तू टाकायची आहे आणि बघायचंय कोणती वस्तू खाली जाते आणि कोणती वस्तू वर तरंगते. वर तरंगणारी वस्तू आणि खाली बुडणारी वस्तू. हा, आता आपण टाकू, लक्ष द्या तुम्ही. हा, आता हे काय आहे? आता तुम्हाला मी टाकली नाही, पण सांगा बरं काय होतील, तरंगतील का बुडतील? बरं, करून बघू आपण. काय झालं? बुडाले. हा, काय आहे सांगा बरं, काय होईल? काय होईल? बुडेल का तरंगेल? हा? किती जण म्हणताय बुडेल? बुडणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 जण म्हणताय हा बुडणारे. हा? उरलेल्यांचं म्हणणं आहे तरंगेल, बरोबर? काय झालं? बुडलं की नाही? हा. आता ही काय? आता ही काय होईल सांगा बरं. हा? आपण करून बघू, आपण बघू. काय झालं? बुडून गेले ना? बर, आता आपण हे टाकू. काय झालं? आता ही काडी मोठी, आपण छोटी घेऊ. हा हा, ऐका, काय आहे? काय झालं? तरंगली. आता ही काय आहे? हे काय? तरंगली. हे काय? हे बर, बुडाली. हे हे? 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 बुडेल का तरंगेल? हा? हे? चमचा रे आता. त्याला जागाच नाही. हा, पण तो बुडालाय, बरोबर? हा, बघा, आता आपण भरपूर वस्तू टाकल्या. आता जास्त वस्तू काय झाल्या? बुडल्या का तरंगल्या? हा? बुडल्या. आणि बघा, एक आणि दोन वस्तू तरंगले. काय काय तरंगले? काडकी आणि ही शिट्टी. काय झाली आहे? तरंगेल, बरोबर? लक्ष द्या आता. आता मी कागदाचा तुकडा टाकते, हा? काय होईल तो बघा. काय झाला? तरंगतोय, बरोबर? हा? मग आता याच्यावरून आपण एक एक वस्तू टाकली, बघितली, बुडाली का तरंगली, बरोबर की नाही? हा? तर मग आता मला सांगा, बुडालेल्या वस्तूंची नावं सांगा पटपट. एक एकाने सांगा. हा, काय काय बुडालं? खडा, चूक, नाणे या वस्तू काय झाल्या? बुडाल्या. आणि काय तरंगत राहिलं? आणि कागद. या वस्तू तरंगल्या. मग याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं, तरंगणाऱ्या वस्तू ह्या पाण्यापेक्षा कशा आहे? हलक्या. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा कशा असतात? हलक्या. आणि ज्या वस्तू बुडतात त्या पाण्यापेक्षा कशा असतात? जड. हा? तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा कशा आहे? हलक्या. आणि बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड. आलं लक्षात? हा? हा प्रयोग कळाला? तुम्ही पण घरी करून बघायचंय. करणार आहेत ना? हा? कर बंद.